ग्रामीण भागात राहणारे प्रवीण खेडकर यांच्या शेतातील रोहित्रमधून निघणाऱ्या लाईनचे पंचवीस पोल खाली पडून महावितरण कंपनीचे पोलवरील हजारो रुपयांची तार चोरी झाल्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. अशातच ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस पथकाने महावितरण पोलवरील तार चोरणाऱ्या टोळीचे रॅकेट उघडकीस आणले. पोलिसांनी या प्रकरणात तिघांना ताब्यात घेऊन मुद्देमाल सुद्धा जप्त केलाय.
दर्यापूर राहणारे फिर्यादी संतोष गोविंदा आसोले यांनी दोन जुलैला येवदा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. दिनांक सव्वीस जूनच्या रात्री ग्रामपंचायत खेडे येथील प्रवीण खेडकर यांच्या शेतातील रोहित्रमधून निघणाऱ्या लाईनचे पंचवीस पोल खालील फोडून महावितरण कंपनीचे अज्ञातांनी एकूण एकोणपन्नास हजार चारशेचे नुकसान केले. तसेच एकूण पंचवीस खांबवरून तार अंदाजे किंमत त्रेचाळीस हजार एकशे सत्तावन्न रुपयाची तार अज्ञात व्यक्तीने चोरून नेली. यावर ग्रामीण गुन्हे शाखा पथकाने सतरा जुलै रोजी सदरची तार चोरी हे भारत श्रीकृष्ण सूर्यवंशी राहणार नवीन घरकुल मूर्तिजापूर जिल्हा अकोला यांनी यांच्या साथीदारासह केली आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून सदर इसमाचा शोध घेतला असता भारत श्रीकृष्ण सूर्यवंशी वय तेहतीस वर्ष याला ट्रान्सपोर्ट नगर amravati येथून ताब्यात घेतले. त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला पुन्हा विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता आरोपीसह त्याचा भाऊ नामे लखन श्रीकृष्ण सूर्यवंशी राहणार मूर्तिजापूर व त्यांचे साथीदार प्रकाश मारुती इंगळे राहणार बोरगाव वैराळे, मोहम्मद सलीम मोहम्मद हमीद राहणार ताजनगर amravati, सागर नेमाडे राहणारा दर्यापूर यांच्या मदतीने चोरी केल्याची माहिती उघड झाली. यातील एक आरोपी आधी चोरीची दुचाकीने रेकी करायचा. रात्री सर्व आरोपी दाखल होऊन कटरच्या सहाय्याने शेतातील इलेक्ट्रिक पोलवरील ॲल्युमिनियमचे विद्युत तार कापून त्याचे गोल गठ्ठे बांधून पसार व्हायचे. मोहम्मद सलीम मोहम्मद हमीद राहणार amravati यांच्या चार चाकी टाटा एस गाडीमध्ये टाकून amravati येथे मोहम्मद सलीम मोहम्मद हमीद यांच्या भंगार दुकानावर आणून विकले असल्याची माहिती मिळत आहे. चोरीतील काही माल मुज्जू उर्फ मुजबिल सय्यद जहागीर राहणार कमला ग्राउंड amravati याला सुद्धा विकल्याचे सांगितले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी बी टी झिरो नऊ पंच्याण्णव अंदाजे किंमत पन्नास हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली टाटा एस क्रमांक एम एच झिरो चार जी आर ऐंशी अठ्ठावन्न किंमत तीन लाख रुपये असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय राठोड, पोलीस कर्मचारी मनोहर सुनील महात्मे, सुधीर बावणे, सय्यद अजमत, निलेश डांगोरे, दिनेश कनोजिया, संजय प्रधान, रितेश वानखडे, चेतन गुल्हाने यांनी केली आहे.